संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात चांगलंच पेटलंय. स्थानिक वादातून झालेल्या या हत्येनं राज्यातील राजकारण ढवळून निघाले. विरोधकांनी हे प्रकरण लावून धरलं. यातच सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी देखील या हत्या प्रकरणी अनेक धक्कादायक खुलासे केले, गंभीर आरोप देखील केले. या हत्या प्रकरणातील आरोपी आणि मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या संबंधांवरती बोट ठेवलं. वाल्मिक आणि मुंडेंची परळीतील दहशत देखील त्यांनी समोर आणली. त्यामुळे दमानिया यांनी नाकात आधीच दम केलेला असताना मुंडेंचे पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण मुंडेंच्या अडचणी वाढवणाऱ्या 10 मागण्या Anjali Damania यांनी केल्यात आणि हे पत्र थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पाठवले. आता या पत्रामध्ये दमानिया यांनी कोणत्या मागण्या केल्यात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी Anjali Damania यांनी फडणवीसांना लिहिलेल्या पत्रासोबतच 10 मागण्या केल्यात. त्यानुसार संतोष देशमुखांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. धनंजय मुंडे हे Walmik Karad यांच्या अतिशय जवळचे आहेत, म्हणून त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. SIT बरखास्त करून बीड जिल्हाबाहेरचे चांगले ऑफिसरच्या ऑफिसरनी तपास करावा. तपास हा ऑन कॅमेरा झाला पाहिजे. तसेच बीडमध्ये एक हॉटलाईन नंबर सुरू करण्यात यावा. तक्रारी देणाऱ्यांची गुप्तता बाळगण्यात यावी. सोबतच बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही याची सत्यता बघण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात यावे. सगळे सत्र परवान्यांनी चौकशी करण्यात यावी. परळीमध्ये थर्मल प्रोजेक्ट येथे एक स्पेशल फोर्स लावण्यात यावा आणि हा परिसर CCITने कव्हर करण्यात यावा. राख माफिया बंद करण्यासाठी हे करण्यात यावे. ज्या वाहनांवरती नंबर प्लेट्स नाहीत अशी सगळी वाहनं जप्त करण्यात यावी. पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी आणि यातून येणारे भाडं हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. आता दमानिया यांच्या या मागण्या फडणवीस मान्य करणार का नाही हे पाहावं तर लागेलच, परंतु यामुळे धनंजय मुंडेंचे पाय आणखीन खोलात जाणार एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.